अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी घरपोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोपर खैरणे पोलिसांनी अटक केली बोनकोडे विभागात झालेल्या घरपोडीचा तपास करत सीसीटीव्हीच्या आधारे मिळालेल्या माहितीच्या आधारे कोपर खैरणे पोलिसांनी रिजवान खान या सराईत घरपोडी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद केले सदर आरोपीची सखोल चौकशी केली असता पाच गुन्ह्यांची उकल करण्यात आली तब्बल वीस लाख रुपये किमतीचे सतरा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात यश आलं कोपरखेर येथे को दिनांक दोन रोजी सकाळच्या दरम्यान घरफोडीचा प्रकार झालेला होता त्यातमध्ये कवळंबोली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे हा आरोपी सरईत आरोपी असून याच्यावर असताना असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहेत आणि हा जो आरोपी आहे याच्यावर ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे याच्याकडनं जवळपास पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे त्याच्यामध्ये जवळपास एकूण बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे आरोप हा हा पासून असतानापासूनच याच्यावर गुन्हे करण्याच्या सवयीचा आहे हा तपास करायला वेळ लागतो ला सी सी टी व्ही बाकीचे फुटेजेस बाकी सगळं सगळं तपास करून वेळ लागतो याला असं सांगता येत नसतं शहरी भाग आहे कम्युनिकेशनचे बरेचसे साधनं असतात आणि त्याच्यामुळं कुठलाही आरोग्य कुठेही जाऊ शकतो तर बरेचसे गुन्हे असे करणारे आरोग्य वेगवेगळ्या ठिकाणी राहतात बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही